नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला नवरात्री विशेष उपवासाचं खमंग खुसखुशीत असं साबुदाण्याचं थालीपीठ दाखवणार आहे. साबुदाण्याचं जरी असलं ना तरी हे चिवट होत नाही, खुसखुशीतच होतं आणि खायला अतिशय खमंग आहे, अप्रतिम म्हणून तयार होतं. सोपंसुद्धा आहे बनवायला. साहित्य जरी मोजकं असलं तरीसुद्धा याची चव म्हणाल तर खूप जास्त स्वादिष्ट असं हे बनवून तयार होतं. रेसिपीला सुरुवात करूयात. एक वाटी साबुदाणा इथे मी रात्रीच भिजवून घेतला आहे. 2 पाणी स्वच्छ धुतला, त्यानंतर यावर पाणी तरंगेल इतपत पाणी टाकून छान भिजवून घेतला आहे. रात्रीचा साबुदाणा भिजत घातला ना कुठल्याही पदार्थासाठी तर साबुदाणा खूप छान भिजला जातो. 4-5 ताससुद्धा पुरेसे असतात. भिजवलेला साबुदाणा मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. यामध्ये 2 मध्यम आकाराचे बटाटे साल काढून उकडून घेतलेले आहेत, ते आता बारीक किसणीवर किसून आपण यामध्ये घालणार आहोत, म्हणजे बटाट्याच्या गाठी राहणार नाही. आता यामध्ये ना 7-8 हिरव्या मिरच्यांचा ठेचा मी घातलेला आहे. उपवासाला कोथिंबीर घात असाल तर टाकू शकता. इथे मी अर्धा चमचा सैंधव मीठ टाकत आहे. खमंग हे थालीपीठ बनवून तयार होण्याकरता किंवा जास्त चिवट होऊ नये याकरता यामध्ये आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. तर अगदी 5 ते 6 चमचे इथे मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातला आहे, म्हणजेच अर्धी वाटीभर असा हा शेंगदाण्याचा कूट असेल. आता छान सर्व जे साहित्य आहे ना ते मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. याचा छान मिश्रित गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर बघा इथे बघा सर्व मिश्रण छान एकजीव झालं आहे, याचा छान गोळा तयार झाला आहे. आता हे भिजत न ठेवता ताबडतोब याचे आपण थालीपीठं बनवायला घेऊया. त्याकरता मी अगोदर हात ओला करून घेतला आहे आणि अगदी मिश्रणाचा छोटासा गोळा करून घेतला. ओला हात केला ना की मिश्रण हाताला चिकटत नाही आणि फार तेलाचीही गरज पडत नाही. त्यामुळे असा ओला हाताचा वापर करूनच हे थालीपीठ मी इथे थापूनसुद्धा घेणार आहे. प्लास्टिकच्या पेपरवर किंवा त्याच्या मदतीने यावर मी थालीपीठ छान थापून घेणार आहे. सुती कापडही घेऊ शकता बरं का. आता साईडला जर थालीपीठाला तडे गेले असतील ना तर ते व्यवस्थित करून घ्यायचे. सुबक असं थालीपीठ पातळसर असं थापून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मधोमध असं होल करून घेतलंय. एकीकडे मी तवा तापायला ठेवला होता, यावर थोडंसं तूप टाकून घेतलंय किंवा शेंगदाणा तेल किंवा उपवासाकरिता कुठलाही तेल घेऊ शकता तुम्ही जे वापरता ते. आता यावर असं थालीपीठ टाकून घेतलंय बघा, कागद अगदी अलगदपणे निघत आहे आणि बिलकुल तव्याला लागलेला नाहीये. एका बाजूने थालीपीठ भाजत आहे तोपर्यंत आपण इथे दुसरं थालीपीठ मी तुम्हाला कागदावर थापून दाखवते कसं थापायचं ते. सेम प्रोसेस रिपीट करायची आहे. कागद अगोदर मात्र ओला करून घ्यायचा, दरवेळेला बिना पाण्यात तसंच ठेवायचं नाही, नाहीतर थालीपीठ व्यवस्थित सुटत नाही तव्यावरती, ते तुटू शकतं. ओला हात करून छान गोळा घेतलेला आहे आणि ओल्याच हाताने हे थालीपीठ मी थापून घेतले, मध्यभागी होल करून घेतलंय.
तर इथे थालीपीठ थापून तयार आहे. तोपर्यंत हे जे थालीपीठ तव्यावर होतं ना ते छान खालच्या बाजूने खरपूस असं खमंग भाजलं गेलं आहे आणि त्यानंतरच आपल्याला हे पलटी करायचं आहे. जर तुम्ही थालीपीठ व्यवस्थित भाजू दिलं नाही, त्याला कडकपणा येऊ दिला नाही ना, ताबडतोब उलटवायला गेले तर ते तुटू शकतं. त्यामुळे छान खमंग वेळ देऊन एका बाजूने भाजून घेतलंय, दुसऱ्या बाजूनेही पलटल्यानंतर छान साजूक तूप टाकून हे थालीपीठ मी दोन्ही बाजूने छान क्रिस्पी हलकेसे किंवा खुसखुशीत होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे प्रेस करत. तर बघा काय भारी रंग आलाय आणि अतिशय मस्त असं हे थालीपीठ भाजलंसुद्धा गेलेलं आहे. चाळणीवर काढून घेते म्हणजे त्यातनं वाफ पास होईल, जी गरम वाफ आहे ती, आणि हे चिवट पडणार नाही. अशाच प्रकारे दुसरंसुद्धा थापलं थालीपीठ इथे मी भाजून घेतलेलं आहे. तर हे थालीपीठांना तुम्ही उपवासाकरिता किंवा सोमवारसाठी सुद्धा हे करू शकता. नक्की करून बघा, केल्यानंतर कसे झाले ना हे कमेंट करून कळवायला विसरू नका. हे गरमागरम साबुदाण्याचं थालीपीठ तुम्ही दह्याबरोबर, आवडत्या उपवास चटणीबरोबर किंवा सिम्पल असं हिरव्या मिरचीसोबत खायला घेऊ शकता. अप्रतिम लागता. रेसिपी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा मस्त रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.